तर बघा मित्रांनो, पुराणा आता जुनं काय राहिलं नाही बघा. जुनं सगळ्या जुनं इथं राजवाडे, राजे लोकांचे महाल असतात किंवा घर असतील बघा. ते घर बघा, नुसते खाली त्याचा पाया राहिलेला मित्रांनो, दगड राहिले खाली, भिंती वगैरे सगळं पडझड झालेलं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही इथं बघा, ही वरती बघा आहे. इथं मित्रांनो राजे लोकांचे राजवाडे होते इथं. सैनिकांची राहण्याची घरं होती. सगळं पडझड झालं आहे मित्रांनो, काय राहिलेलं नाही आता. हे बघा, हे बघा कशी आहे बघा. हे बघा, हे भिंती पूर्ण पडझड झालेलं मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहू शकता सगळं हे घरांच्या भिंती आहेत त्या सगळ्या पूर्ण पडलेल्या आहेत बघा मित्रांनो. सगळे पडझड झालेले, सगळे सगळे पडझड झालेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता बघा, इथे पुढे एक आता एक देवाचं मंदिर आहे, ते आपण कोणत्या देवाचं मंदिर आहे ते पाहूया.